जयंत राजाराम पाटील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष. अनेक वर्ष ते राज्याचे अर्थमंत्री राहिले. शरद पवारांनी जे गृहमंत्री पद अजितदादांनाही कधी दिलं नाही त्या खात्याचे पाटील मंत्री राहिलेत. जलसंपदा, ग्रामविकास अशी मंत्रिपदं त्यांना मिळाली. थोडक्यात अजितदादांपेक्षाही जयंत पाटलांना किंचित का होईना जास्त मिळालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शरद पवारांनंतर आज राष्ट्रवादीत कुणाचा शब्द अंतिम असेल तर तो जयंत पाटलांचाच. आज पश्चिम महाराष्ट्रात मास लीडर असलेल्या हाताच्या बोटावर मोजण्याइतके नेते राहिलेत आणि त्यांच्यात जयंत पाटलांचं नाव हे हमखास घ्यायला लागतं. पण jayant patil एवढे मोठे कशामुळे होऊ शकले, राज्याचे नेते कसे होऊ शकले, याचं उत्तर आहे ते मागच्या पस्तीस वर्षांपासून त्यांनी इस्लामपूर मतदारसंघाची एक हाती ताब्यात ठेवलेली आमदारकी. एकोणीसशे नव्वद मध्ये पहिल्यांदा निवडून आलेले पाटील हे आजतागायत इस्लामपूरचे आमदार आहेत. या काळात त्यांना अनेकांनी टक्कर दिली, त्यांच्या विरोधात फॉर्म भरला, पण पाटलांचं लीड हे कायमच पन्नास हजारांच्या प्लस राहिलं. दोन हजार चार मध्ये तर त्यांचं सर्वाधिक म्हणजेच पंच्याऐंशी हजारांचं लीड होतं. गत दोन निवडणुकीमध्ये त्यांचं लीड हे पंच्याहत्तर हजार आणि बहात्तर हजार असंच होतं. थोडक्यात सांगायचा मुद्दा असा की इस्लामपूरमध्ये जयंत पाटलांना पराभूत करू शकेल असा खमका चेहरा गेल्या पस्तीस वर्षात विरोधकांना सापडला नाही. यंदा मात्र जयंत पाटलांना पराभूत करण्यासाठी भाजप, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिवसेना या तिन्ही पक्षांनी एकत्र येत फिल्डिंग लावली आहे. तर नेमकी महायुतीने कशी फिल्डिंग लावली आहे, या फिल्डिंगमधून jayant patil गॅप शोधणार की विकेट टाकणार आणि काय आहेत इस्लामपूर या मतदारसंघातील सध्याची राजकीय समीकरणं, पाहुयात letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या निवडणूक स्पेशल सिरीजमधून. राजाराम बापू पाटील यांच्यानंतर जयंत पाटलांनी इस्लामपूर वाळव्याची सूत्र आपल्या ताब्यात घेतली. साखर कारखाना, दूध संघ या माध्यमातून मतदारसंघावर होल्ड तयार केला. अर्थात यासाठी शरद पवारांनीही त्यांना महत्त्वाची सत्तास्थानं देत ताकद पुरवली. पण पाटलांनीही मंत्री असताना, पक्षाचं काम करत असताना आणि राज्यभर फिरत असताना स्वतःच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष होणार नाही याची खास खबरदारी घेतली. विरोधक उभा राहू लागला तरी त्याचा टप्प्यात आणून कार्यक्रम करायचा याची हातोटी त्यांनी डेव्हलप केली. जयंत पाटलांना मतदारसंघात पहिला धक्का बसला तो दोन हजार सोळा साली. भाजपच्या Nishikant Patil यांनी इस्लामपूर नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकली. यासाठी jayant patil विरोधकांची ताकद एकत्र झाली होती. यात आमदार सदाभाऊ खोत, विक्रम पाटील, महाडिक बंधू यांच्यासह राष्ट्रवादी सोडून सगळ्याच पक्षांचे नेते एकत्र आले होते. त्यानंतर भाजपनंही त्यांना ताकद देत सांगलीचं जिल्हाध्यक्षपद दिलं. त्यामुळे Nishikant Patil हेच जयंत पाटलांना फाईट देऊ शकतात असं दिसू लागलं. यातूनच दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक जयंत पाटलांना जड जाऊ शकते असंही बोललं गेलं. पण विधानसभेला विरोधक संघटित होत नाहीत हीच आमदार पाटील यांच्या जमेची बाजू म्हटली पाहिजे. जागा वाटपामध्ये इस्लामपूरची जागा ही शिवसेनेच्या वाट्याला गेली. शिवसेनेनं Gaurav Nayakwadi यांना उमेदवारी दिली, तर Nishikant Patil हे बंडखोरी करत अपक्ष मैदानात उतरले. यात जयंत पाटलांना एक लाख पंधरा हजार मतं मिळाली आणि ते विजयी झाले. तर निशिकांत यांना त्रेचाळीस हजार मतं मिळाली, तर नायकवडी यांना पस्तीस हजार मतं मिळाली.
आमदार पाटील आणि विरोधी मतातील फरक हा बत्तीस हजारांचा राहिला. यंदाच्या निवडणुकीतही स्थानिक पातळीवरील महायुतीची एकी होणं हा या मतदारसंघातील सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. या निवडणुकीत पुन्हा एकदा Nishikant Patil हे भाजपकडून उमेदवार असण्याची शक्यता आहे. स्वतः प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील भाजपचा भावी आमदार असा शब्द सर्वांसमक्ष दिलाय. पण त्यांच्या उमेदवारीला भाजपमधीलच काही नेत्यांचा विरोध आहे. लोकसभेला निशिकांत पाटलांनी महायुतीचा प्रचार केला नसल्याचा आरोप करत भाजप आणि शिवसेनेतील नेत्यांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. यात जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, विक्रम पाटील आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांचा समावेश होता. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनीही त्यांच्यावर तोंडसुख घेतलं होतं. याच सगळ्यांचा Nishikant Patil यांच्या उमेदवारीला विरोध आहे. त्यांच्याऐवजी मतदारसंघ भाजपलाच घेऊन आनंदराव पवार आणि Gaurav Nayakwadi या दोघांनीही संधी मिळण्याची अपेक्षा ठेवली आहे. शिवसेनेचे आनंदराव पवार हे महायुतीतून उमेदवारीसाठी आग्रही राहणार आहेत असं प्रथमदर्शनी दिसून येतंय. पण एका बाजूला स्थानिक पातळीवर हा गोंधळ असतानाच महायुतीत वरिष्ठ पातळीवर इस्लामपूर काबीज करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. यासाठी माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांना पुन्हा विधान परिषदेवर आमदार म्हणून भाजपने संधी दिली आहे. उपमुख्यमंत्री यांनीही सांगली जिल्ह्यात प्रवेश करताना आधी इस्लामपूर इथं भेट दिली आणि कार्यालय सुरू केलं. त्यामुळे यातून त्यांचीही दिशा स्पष्ट होतीये. आता यातून स्थानिक पातळीवर कशी मोठ बांधली जाणार की पुन्हा महायुतीत कोण बंडखोरी करणार आणि मतविभाजनाचा फायदा जयंत पाटलांना होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जयंत पाटलांना महाविकास आघाडीतूनही काही धोका होणार नाही ना याचीही काळजी घ्यायची आहे. कारण सांगली लोकसभा मतदारसंघात ज्या घडामोडी घडल्या त्यानंतर खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांच्या डोक्यात jayant patil हे अगदी फिट बसलेत. Islampur-Valva मतदारसंघावर देखील आपलं दस पटीनं लक्ष राहील आणि या मतदारसंघात आता नवीन निर्णय घ्यावे लागतील असं म्हणत त्यांनी यापूर्वी जयंत पाटलांना अप्रत्यक्ष इशाराही दिलाय. त्यामुळे ही दरी मिटवणं जयंत पाटलांच्या पुढे आव्हान असणार आहे. चुकूनच जर Nishikant Patil आणि विशाल पाटील यांच्यात छुपी युती झाली तर ज्याप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुकीत वसंतदादा पाटलांनी ठरवून राजाराम बापू पाटलांचा पराभव केला होता त्याच इतिहासाची पुनरावृत्तीही होऊ शकते. त्यामुळे इस्लामपूरच्या निकालाकडे यंदा संपूर्ण राज्याचं लक्ष असणारे इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.